नमस्कार. गावठी चिकन आणि सागुती वडे खायचं मन करतंय. चला तर मग बघूया कसं करायचं ते. त्यासाठी अर्धा किलो गावठी चिकन घ्यायचं आणि मीठ हळद लावून दहा मिनिट बाजूला ठेवायचं. मग कुकरमध्ये तीन चमचे तेल घालून कॅप्शनमध्ये दिलेले खडे मसाले घालायचे. ते परतले की चिकन घालून चिकनच्या वर गरम पाणी घालायचं आणि सात आठ शिटी करायची. आता कांदा खोबरं वाटण्यासाठी तव्यावर तेल गरम करून एक उभा चिरलेला कांदा, आठ दहा लसूण, एक इंच आलं परतून त्यात अर्ध सुकं खोबरं आणि अर्ध ओलं खोबरं परतून घ्यायचं. खोबरं सोनेरी रंगावर परतायचं. एक कप एवढं खोबरं परतायचं, त्यात खडे मसाले परतायचे आणि सोनेरी रंगावर खोबरं भाजून त्यात कोथिंबीर घालून मिक्सरला वाटून कांदा खोबऱ्याचं वाटण काढून घ्यायचं. आता चिकनच्या फोडणीसाठी तीन ते चार चमचे तेल गरम करायचं. त्यात कढीपत्ता कांदा घालून परतायचा. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. दोन चमचे लाल मिरची पावडर घालून परतून घ्यायचं. दोन चमचे मालवणी मसाला घालून परतून थोडं पाणी ॲड करायचं आणि एक कप खोबऱ्याचं वाटण घालायचं. उकळी येईपर्यंत चांगलं ढवळायचं. उकळी आली की शिजलेलं चिकन ॲड करायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून पाच मिनिट शिजवून घ्यायचं. आता चिकन बरोबर सागुती वडे तर झालेच पाहिजे. त्यासाठी दोन वाटी वड्याचं पीठ चाळून घ्यायचं. त्यात मीठ घालून कोमट पाणी ॲड करून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि कापलेला कांदा लावून झाकून एक तास बाजूला ठेवायचा. एक तासाने पीठ पुन्हा काढून नरम करून घ्यायचं आणि प्लास्टिकवर छोटे छोटे गोळे घेऊन वडे थापून चांगले तळून काढायचे. मस्त टम्म फुगलेले सागुती वडे मालवणी चिकन थाळी बरोबर सर्व्ह करायचे. तुम्ही सुद्धा असे ट्राय करून बघा. धन्यवाद.